हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण नेहमीच कांदा भजी, पालक भजी किंवा बटाटा भजी खात असतो, पण आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी आगळी वेगळी अशी सुक्या जवळ्याची कुरकुरीत अशी ही भजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Javlyachi bhaji बनवण्यासाठी एक वाटीभर आपण हा सुका जवळा घेतलाय. हे बघा, अगदी फ्रेश जवळा आहे. नंतर 1 कप बेसन, पाव कप आपलं तांदळाचं पीठ, 2 कांदे चिरून घेतलेत, मूठभर कोथिंबीर, 2 चमचे आलं लसूण क्रश आणि नंतर 2 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आपण वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता हा सुका जवळा किती फ्रेश आहे. मगाशी एक मावशी इकडच्याच आल्या होत्या जवळा घेऊन आणि जवळा घेतलेला मी त्यांच्याकडनं. हा जवळा मी चाळून घेतलाय चाळणीने आणि आता हा पाण्यामध्ये आपण एक 3 ते 4 पाण्यात तरी स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, जवळा स्वच्छ धुवून असा ह्या टोपलीमध्ये ठेवला. मी नेहमी जवळा असाच धुवून घेते. सर्वात आधी हा कांदा आणि मिरची आहे ना, ह्याला मीठ वगैरे लावून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. नंतर आलं लसूण क्रश. हा क्रश नसेल तर आलं आणि लसूण अगदी बारीक चेचून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित कांदा आपल्याला मिठासोबत असा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल कांदा मी असा लांबडा कापून घेतला, म्हणजे आपण जसं कांदा भजी करताना नाही का कांदा कापतो सेम तसाच. हे बघा, कांदा छान मिठासोबत एकजीव करून घेतला. आता ही कोथिंबीर पण मिक्स करून घेते. हा स्वच्छ धुतलेला जवळा आहे, हा ॲड करूया आपण. तुम्ही बघू शकता जवळा किती छान पांढरा शुभ्र आहे. गावी लोक अगदी सर्वच वस्तू आपल्याला ताज्या मिळतात. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घेणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा घेते. हळद आणि मसाला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलं का हे चण्याचं पीठ आहे, अर्धी वाटी आहे आणि जर वजनी केलं तर 100 ग्राम होईल. नंतर तांदळाचं पीठ पाव वाटी. तांदळाचं पीठ घातलं का छान ही भजी कुरकुरीत होतात. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालू नका, कारण का कांद्याचं पाणी सुटतं. गरज लागली तरच यूज करणार आहोत पाणी आपण. हे बघा, सर्व मिक्सचर आपण अगदी व्यवस्थित करून घेतलं आणि पूर्ण पाव वाटी पण आपल्याला हे बघा तांदळाचं पीठ लागलं नाही, 3 टेबलस्पून एवढंच पीठ लागलं आहे. आता लगेचच आपण तेलात भजी सोडणार आहोत.
हे बघा, तेल आपण गरम करत ठेवलंय. ही इंडक्शन प्लेटच मी यूज करते गावी आल्यावर, कारण का ओटा लहान असल्यामुळे. आणि ही प्रेस्टीजची इंडक्शन प्लेट आहे आपली, म्हणजे गेले 20 वर्ष हीच प्लेट मी यूज करते. एवढी चांगली क्वालिटी आहे ना ह्या प्लेटची. आता तेल तापलंय का चेक करून घेऊया. हे बघा, तेल पण व्यवस्थित तापलं गेलंय. आता आपण ही जवळ्याची भजी आहेत ही तेलामध्ये सोडूया. सुरुवातीला टेम्परेचर मी मुद्दामच हाय ठेवलं आहे भजी सोडेपर्यंत. आणि हे आपण पीठ मिक्स करताना मी थोडंही पाणी ॲड केलं नाही. तुम्हाला मी मगाशी म्हटलंच होतं का कांदा त्याचं पाणी सोडतं, त्यामुळे पाणीची गरज लागली तरच आपल्याला ॲड करायचं आहे. जशी कांद्याची भजी सोडतो ना आपण तशीच ही भजी सोडली आहे. जर तुम्ही गॅसवर करत असाल तर सुरुवातीला हाय ठेवा आणि आता ही सर्व भजी सोडून झाली की गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत. तेल छान गरम झाल्यामुळे हे बघा भजी अगदी व्यवस्थित आपली दिसतायत, म्हणजे ऑइली पण होत नाही. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि ही भजी आपण पलटून घ्यायची आहेत. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता भजी छान आपली तळून झाली आहेत आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घेतली आहेत, म्हणजे ती ऑइली पण होणार नाहीत आणि छान शिजली पण जातील. हे बघा, अगदी कांद्याची भजी बनवतो ना अशीच भजी ही तयार झाली आहेत. तेल व्यवस्थित मी निथळून घेते. आता ही तयार झालेली भजी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. थोडी थोडी करून सर्व भजी ही आपण काढून घेतली आहेत. आता पुन्हा सेकंड बॅच देखील आपण जशी पहिला भजी घातलेली सेम तशीच भजी घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व भजी आपली ही तळून झालीत आणि ही तेलातनं काढून देखील घेते. तुम्ही बघितलंच असेल, बघूनच तुम्हाला कळेल का भजी अगदी कुरकुरीत तयार झाली आहेत. आता ही तयार झालेली भजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर अशी तयार झालेली बघा, आवाजावरूनच तुम्हाला कळेल कुरकुरीत आपली ही जवळ्याची भजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेतोय. ही भजी तुम्ही सॉस सोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही आगळी वेगळी अशी जवळ्याच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर कधीतरी तुम्ही देखील माझ्या पद्धतीने ही जवळ्याची भजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही जवळ्याची भजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या जवळ्याच्या भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.